मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार. विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये पुनश्च मी आपले सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी पुन्हा तुम्हाला एक नवीन विषयासह आज अत्यंत प्रेरणादायी जी कथा आहे ती कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे, जी आजपर्यंत कधी ऐकली नसेल अशी प्रेम, आपुलकी, स्नेह, जिव्हाळा ज्यामध्ये ओतप्रोत भरलेला आहे अशी कथा मी तुम्हाला आज ऐकवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. तर मित्रांनो, ही कथा आहे दोन भावांची जे अत्यंतिक प्रेम व्यक्त करणारे होते आणि त्या दोघा भावांची कथा आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. तर मित्रांनो, एका गावामध्ये दोन भाऊ होते. एक अविवाहित होता आणि दुसऱ्याचं लग्न झालेलं होतं आणि त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या शेतामध्ये भरपूर असं धान्य पिकलेलं होतं. मित्रांनो, ते दोघेही भाऊ शेतातून घरी धान्य नेण्यापूर्वी त्याचे दोन सारख्या प्रमाणात वाटे करायचे, वाटे करत. अर्धे धान्य एका भावाकडे तर अर्धे धान्य हे दुसऱ्या भावाकडे नेले जात असे. मित्रांनो, सुरुवातीला हे सर्व अगदी व्यवस्थित चालू होतं. नंतर मात्र बऱ्याच वेळा लग्न झालेला भाऊ हा बराच विचार करीत असे आणि तो म्हणत असे की हे काही योग्य नाही, माझ्या भावाचे तर अजून लग्न झालेले नाही आणि शेतातले अर्ध धान्य तो घरी घेऊन जातो, इकडे तर माझं लग्न झालेलं आहे, मला बायको लेकरं आहेत, माझी बायको आहे, तीन मुलं आहेत आणि माझ्या म्हातारपणाची मी पूर्ण सुरक्षा केलेली आहे, पण म्हातारपणी या माझ्या बिचाऱ्या भावाची कोण काळजी घेईल? तो आज जेवढी भविष्याची तरतूद करतोय त्याच्यापेक्षा जास्त त्याने करायला पाहिजे आणि म्हणून तेवढ्यासाठी का होईना त्याला माझ्यापेक्षा जास्त धान्याची गरज आहे असं लग्न झालेल्या भावाला वाटायचं. त्याच्या मनामध्ये हा विचार नेहमी सारखं डोकावत असे आणि मग हा विचार आल्याबरोबर तो एकदम अंथरुणावरून उठून बसला, आपल्या भावाच्या घरी गेला आणि भावाच्या धान्याच्या पोत्यामध्ये एक पोतं आपल्या घरचं अजून तो टाकून आला. इकडे अविवाहित असलेला भाऊ हाही झोपेतून जागा होऊन उठून बसला होता आणि तो देखील विचार करू लागलेला होता, हे खरंच योग्य नाही. माझ्या भावाला बायको आहे, त्याला तीन मुलं आहेत, शिवाय मला खात्री आहे की त्याला जेवढं धान्य मिळतं ते त्याला नक्कीच पुरत नसणार. मला माझ्या भावासारखे पुढे वारसही नाही आणि सरते शेवटी एका माणसाला कितीशे धान्य खायला लागणार. माझ्या भावाला नक्कीच माझ्यापेक्षा जास्त धान्याची गरज आहे. विचार येताच तो लगेच अंथरुणावरून उठला आणि त्यानेही धान्याचे एक पोते आपल्या भावाच्या गव्हाणीत नेऊन टाकले. मित्रांनो, पण गंमत अशी झाली की एके दिवशी ते दोघे असेच एकमेकांच्या घरी धान्याचे पोते टाकायला गेले आणि एकमेकावर आदळले आणि तत्काळ मेले. मित्रांनो, त्यांच्या मृत्यूनंतर बऱ्याच वर्षानंतर ही कथा सर्वांना समजली. मग गावातल्या नागरिकांनी त्या दोघांना जिथे मृत्यू आला होता त्या जागेवर एक मंदिर बांधलं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की गावकऱ्यांनी कोणती जागा मंदिरासाठी निवडली आणि या कथेचं तात्पर्य आहे तरी काय? मित्रांनो, गावकऱ्यांनी त्या दोघा भावांना जिथं मृत्यू आला तीच जागा मंदिरासाठी निवडली. त्यांनी दुसरी जागा निवडली नाही, कारण त्यांच्या शहरामध्ये तीच जागा सर्वात पवित्र जागा होती. आणि मित्रांनो, कथेचं तात्पर्य काय आहे तर अत्यंतिक प्रेम, अत्यंतिक प्रेम हे सरते शेवटी त्यागच व्यक्त करतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वतःला पूर्णपणे विसरणे आहे. मित्रांनो, शेवटी या कथेचं सर्वात मोठं तात्पर्य हे आहे की भौतिक गोष्टीपेक्षा माणसांमधील नातेसंबंध अधिक मौल्यवान आहे. पैसा किंवा संपत्तीपेक्षा प्रेम, आपुलकी, स्नेह, जिव्हाळा, एकमेकांचा विश्वास जास्त महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांसह या सर्व मानवजातींनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आयुष्यात खरी श्रीमंती पैशांची नसून चांगल्या नात्यांमध्ये आहे. मित्रांनो, त्यागाचे आणि मदत करणाऱ्या वृत्तीचे ही कथा उत्तम उदाहरण आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय महाराष्ट्र.